आपण पाहताय महाधुरळा.
करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरुबाळ माळी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. पावसाळा तोंडावर आहे. आनंदाची गोष्ट म्हणजे यावेळी मान्सून वेळेपूर्वी सुरू होणार आहे, त्यामुळे सर्वांच्या दृष्टीनं ही आनंदाची गोष्ट आहे. सध्या गेल्या चार दिवसापासून जो पाऊस पडत आहे अवकाळी, तो मोठ्या प्रमाणात पडत आहे. वळीवानी जी काय हजेरी लावलेली आहे, कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूरसह राज्याच्या अनेक भागात पावसाने जोर धरलेला आहे. अगदी जुलै ऑगस्टमध्ये ज्या पद्धतीनं पाऊस पडतो तशी स्थिती आजही झालेली आहे. त्यामुळं आजपासून रोज पावसाचे अपडेट आपण पाहणार आहोत. त्यामुळं महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात कोणत्या परिसरात पावसाची नेमकी काय स्थिती असेल हे आपण पाहणार आहोत आजपासून महाधुरळा यूट्यूब चॅनेलवर. आपल्याला जर पावसासंदर्भात माहिती हवी असेल तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनेल. धन्यवाद. आता पहा बावीस मे रोजी पावसाची नेमकी पश्चिम महाराष्ट्रात काय स्थिती असेल.
नमस्कार, हवामानाचा अंदाज व इशारे यात आपले स्वागत आहे. नैऋत्य मोसमी पाऊस आज दिनांक एकवीस मे रोजी दक्षिण अरबी समुद्राच्या आणखी काही भागात, मालदीव व कमोरिन एरिया, दक्षिण बंगालचा उपसागर व मध्य बंगालच्या उपसागराच्या आणखी काही भागात, नॉर्थ ईस्ट बंगालच्या उपसागराच्या काही भागात दाखल झालेला आहे. आज दिनांक एकवीस मे रोजी कोकण, गोवा, मध्य महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी, तर मराठवाडा व विदर्भात काही ठिकाणी, तर उद्यापासून तीन दिवस कोकण, गोव्यात बहुतांश ठिकाणी, मध्य महाराष्ट्रात काही, तर मराठवाडा व विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. इशारे. आज दिनांक एकवीस मे रोजी रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर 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 जिल्ह्याचा घाट विभाग, सातारा जिल्ह्याचा घाट विभाग मेघ येथे मेघगर्जना, विजांचा कडकडाट व ताशी पन्नास ते साठ किलोमीटर वादळी वाऱ्यासह तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. आज दिनांक एकवीस मे रोजी नाशिक नाशिक जिल्ह्याचा घाट विभाग, अहिल्यानगर, पुणे व पुणे जिल्ह्याचा घाट विभाग, कोल्हापूर, सातारा, छत्रपती संभाजीनगर, बीड येथे मेघगर्जना, विजांचा कडकडाट कडकडाट व ताशी पन्नास ते साठ किलोमीटर वादळी वाऱ्यासह तुरळक ठिकाणी खूप जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे.
तर उद्या दिनांक बावीस मे रोजी रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पु पुणे जिल्ह्याचा घाट विभाग, कोल्हापूर जिल्ह्याचा घाट विभाग, सातारा जिल्ह्याचा घाट विभाग येथे मेघगर्जना, विजांचा कडकडाट व ताशी पन्नास ते साठ किलोमीटर वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. म्हणून वरील सर्व जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. आज दिनांक तसेच तसेच एकवीस व बावीस मे रोजी पालघर, ठाणे, मुंबई येथे मेघगर्जना, विजांचा कडकडाट व ताशी पन्नास ते साठ किलोमीटर वादळी वाऱ्यासह तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. आज दिनांक एकवीस मे रोजी धुळे, नंदुरबार, जळगाव, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर येथे मेघगर्जना, विजांचा कडकडाट व ताशी चाळीस ते पन्नास किलोमीटर वादळी वाऱ्यासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर सांगली येथे तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट व ताशी पन्नास ते साठ किलोमीटर वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. संपूर्ण विदर्भात आज मेघगर्जना, विजांचा कडकडाट व ताशी चाळीस ते पन्नास किलोमीटर वादळी वाऱ्यासह तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. उद्या दिनांक बावीस मे रोजी जळगाव, अहिल्यानगर, सातारा, सोलापूर, जालना, बीड, लातूर, धाराशिव येथे मेघगर्जना, विजांचा कडकडाट व ताशी चाळीस ते पन्नास किलोमीटर वादळी वाऱ्यासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर धुळे, नंदुरबार, नाशिक, नाशिक जिल्ह्याचा घाट विभाग, पुणे, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर येथे मेघगर्जना, विजांचा कडकडाट व ताशी पन्नास ते साठ किलोमीटर वादळी वाऱ्यासह तुरळक पाऊस पडण्याची शक्यता आहे. अकोला, अमरावती, बुलढाणा, नागपूर, वाशिम, यवतमाळ येथे मेघगर्जना, विजांचा कडकडाट व ताशी चाळीस ते पन्नास तीस ते चाळीस किलोमीटर वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. म्हणून वरील सर्व जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. पुणे व परिसरात आज व उद्या आकाश सामान्यतः ढगाळ राहून मेघगर्जना, विजांचा कडकडाट व ताशी चाळीस ते पन्नास किलोमीटर वादळी वाऱ्यासह मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. म्हणून ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. धन्यवाद.